होतात, बाकी आमच्यासारखे कसे बसे लिहित राहतात. पण कोणत्या वयाच्या टप्प्यावर की आपलं अक्षर चांगलं आहेच जाणवायला लागलं, त्याचं कौतुक व्हायला लागलं?
खरं सांगू का, अक्षर चांगलं होतं की वाईट होतं हे मलाही माहीत नव्हतं.
हम्म.
एक आदेश येतो ना की उद्यापासून तुला फळ्यावर लिहायचं आहे, त्या दिवशी कळलं की आता आपली खरी कसोटी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता अक्षरांकडे कागदावर लिहिण्याचा जो भाग होता तो जवळपास मला वाटते तीन एम एम किंवा चार एम एममध्ये होता त्याच्या, किंवा पाच एम एममध्ये केला तो. जेव्हा फळ्यावर गेलं तेव्हा ते सहा इंचाच झालं.
हम्म.
आता हे सहा इंची अक्षर आपण कसं गिरवायचं हा पहिला प्रश्न होता.
हम्म. पण का कोणतं वय होतं ते?
दहावी, आठवी, आठवी
अच्छा, पण मग आठवीपर्यंत जेव्हा ते फळ्यावर लिहायला सांगितलं तेव्हा ते अक्षर बरं असेल म्हणूनच सांगितलं असेल ना?
हा नाही नाही, सुरुवात पुढची मुलं ही हुशार असतात, त्यांना फळ्यावर लिहायचं नसतं.
हां, मग
<laughs> त्याचं कारण वर्ग एकला सुरू व्हायचा, साडेबाराला शाळा संपायची, पावणे एकला तुम्हाला ती मुलं गेलेली असायची.
हां,
त्यातून पंधरा मिनिटात तो जायचा. आधी सकाळच्या अधिवेशनाने फळा खराब केलेला असेल, लिहिलेला असेल, तो संपूर्ण पुसायचा. त्याला सुशोभन मंत्री म्हणायचे.
अच्छा.
हां, त्याला सुशोभन एक चांगली पदवी देऊन टाकली होती. आणि त्याच्या दहा दहा मिनिटात तुम्हाला जे काही करायचं ते करायचं. पण हे सगळं करत असताना त्याच्यात परत डिझाईन होतं. जेवढं सहा इंचाच्या काळा ह्याच्यामध्ये पट्टीमध्ये ते सगळं लिहायचं होतं, त्याच्या खाली फळ सगळा फळा हा शिक्षक वापरायचे ते. आता हे सगळं करत असताना सगळ्या वर्गात हेच चालायचं.